हसून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वादा केला. हसून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वादा केला. गुणपती
ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी मोठमोठ्या डिंग्या मारल्या का आम्ही रेल्वेने भुसावळ शहराला भरपूर काय दिलेले आहे. फक्त या ठिकाणी दरवर्षी कोणताही GM येतो तो फक्त पैसे घेऊन जातो.
पत्रकार बंधूंचा मी सर्वप्रथम स्वागत करतो की त्यांनी सातत्याने रेल्वे अतिक्रमित लोकांचा, विस्थापितांचा प्रश्न धरून ठेवलेला आहे.
रेल्वे GM म्हणा, DRM म्हणा, यांनी कोणताच प्रकारचा त्या ठिकाणी तो प्रकल्प आणलेला नाहीत. फक्त मोठमोठ्या डिंग्या हाकलतात, म्हणून त्यांचा आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे निषेध करतो.
काय सांगाल आजच्या पत्रकार परिषदेचं महत्व?
आज रोजी या पत्रकार परिषदेच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ डेमोक्रेटिक या पक्षाच्या माध्यमातून आज या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. भुसावळ या ठिकाणी परवा रेल्वेचे, सेंट्रल रेल्वेचे GM या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये आले असता त्यांनी या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी मोठमोठ्या डिंग्या मारल्या का आम्ही रेल्वेने भुसावळ शहराला भरपूर काय दिलेले आहे. परंतु या ठिकाणी रेल्वे प्रशासनाने 2018 रोजी या रेल्वे उत्तर वार्डातील सर्व रहिवाशांच्या झोपड्यांचं त्या ठिकाणी उद्ध्वस्त केलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी अतिक्रमण हटवलं. त्यांनी मोठमोठे आश्वासन दिले, परंतु रेल्वे प्रशासन देखील हे प्रशासनिक जबाबदारी समजून त्यांचं देखील शासनाच्या नियमानुसार त्यांनी देखील त्यांचं विस्थापित झालेल्या लोकांचं पुनर्वसन करायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी ते केलं नाही नसून या ठिकाणी त्यांनी सांगितलं का रेल्वेने भुसावळ शहराला भरपूर काही दिलेलं आहे. परंतु या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलेलं होतं की या ठिकाणी मोठा कोच फॅक्टरी येणार आहे. ती कोच फॅक्टरी आल्याच्या नंतर या ठिकाणी जे बेरोजगार आहे, जे विस्थापित झालेले आहे मुलं आहेत, त्यांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध होईल. परंतु आज या घटनेला 6 वर्ष होऊन तरी या ठिकाणी कोणत्याच प्रकारचा तो प्रकल्प आलेला नाही. आज रेल्वे उत्तर वार्ड हा पूर्ण ओसाड झालेला आहे, त्या ठिकाणी जंगल झालेलं आहे, तरी तो प्रकल्प या ठिकाणी राबवण्यात आलेला नाही. फक्त या ठिकाणी दरवर्षी कोणताही GM येतो तो फक्त पैसे घेऊन जातो. म्हणून या ठिकाणी आम्ही या GMचा या ठिकाणी रिपब्लिकन डेमोक्रेटिक पार्टी आणि सर्व झोपडपट्टीवासियांतर्फे त्यांचा या ठिकाणी निषेध करतो. त्याचबरोबर या ठिकाणी ज्या रेल्वे प्रशासनाने झोपडपट्ट्या तोडलेल्या आहेत त्या ठिकाणी पूर्ण उद्ध्वस्त झालेल्या आहे, ओसाड पडलेल्या आहेत. रात्रीच्या वेळेस एकही महिला त्या रस्त्याने जाऊ शकत नाही अशी दहशत महिलांमध्ये आहे. आणि त्या ठिकाणी मोठा प्रकल्प आला असता तर त्या ठिकाणी बेरोजगारांना रोजगार उपलब्ध झाला असता, परंतु कोणत्याच रेल्वे GM म्हणा, DRM म्हणा यांनी कोणत्याच प्रकारचा त्या ठिकाणी तो प्रकल्प आणलेला नाहीत. फक्त मोठमोठ्या डेंग्या हाकलतात. म्हणून त्यांचा आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे निषेध करतो.
आज पत्रकार बंधूंचा मी सर्वप्रथम स्वागत करतो की त्यांनी सातत्याने रेल्वे अतिक्रमित लोकांचा, विस्थापितांचा प्रश्न धरून ठेवलेला आहे. आम्ही एवढंच सांगतो की आज 6 वर्षाचा कार्यकाळ लोटलेला आहे, खूप मोठी जनसंख्या विस्थापित झालेली आहे आणि एवढ्या मोठ्या विस्थापित जनतेला ही आश्वासनं देण्यात आली होती की आम्ही तुमचं पुनर्वसन करू, आम्ही तुम्हाला रोजगार देऊ, तुम्हाला तुमचं जीवन व्यवस्थित ठेवण्यासाठी सुखसुविधा देऊ. या सर्व जी आश्वासनं दिली गेली आणि ती पूर्तता नाही केली, याच्या पाठीशी आम्हाला असं वाटतं की हा पूर्वनियोजित कट होता आणि ह्या कटाचा एक भाग आहे आणि हा कटाचा भाग आहे असं लोकांना वाटतंय, विस्थापित लोकांना वाटत आहे. आणि हा पूर्वनियोजित कटाचा जो भाग आहे हा जाणून बुजून गोरगरीब हातावर पोट भरणारे लोक, एक दिवसाची मजुरी करून सकाळी कामाला निघून जाणारे माणसं, अशा लोकांना रेल्वे प्रशासनाने उद्ध्वस्त केलं किंवा रेल्वे प्रशासनाला हाताशी धरून इथला शासनकर्त्यांनी उद्ध्वस्त केलं. आम्ही त्यांचा निषेध करतो. लवकरात लवकर त्या लोकांनी या लोकांचं विस्थापन केलं पाहिजे. या लोकांना व्यवस्थित त्यांना त्यांची पूर्वनियोजित नियोजन करून त्यांना घरं दिली पाहिजेत. जर असं नाही झालं तर आम्ही सातत्याने याच्यावर आमचे सामाजिक आंदोलन चालू. मी रमेश साळवे, मूळ निवासी संघाचा जिल्हा प्रभारी म्हणून आश्वासन देतो या विस्थापित लोकांना की आम्ही तुमच्या हक्कासाठी कटिबद्ध आहोत. आम्ही हे सतत सामाजिक मार्गाने हे आंदोलन चालू ठेवू.
माझ्या बुलेटवर ब्रुम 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 ब्रुम.
भुसावळात बुलेटचा बंपर धमाका. आपल्याला विश्वास बसणार नाही अशा अत्यंत कमी दरात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. फक्त आणि फक्त 11,000 रुपये भरून आजच घरी घेऊन जा रॉयल एनफिल्डची दमदार बुलेट. पॉवरफुल बुलेट खरेदी करा आणि आजच आपलं स्वप्न साकार करा. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ. संपर्क क्रमांक 7020254830.
कुशल मालक सर्गच फिरूया महाराष्ट्रात फिरून.
मग बस की ग लवकर, मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर. ब्रुम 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 ब्रुम.
चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर. भारतीय संविधान दिनानिमित्त केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. दिनांक 25 व 26 नोव्हेंबर रोजी All India SC ST Railway Employees Association तर्फे 2 दिवसीय केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. सर्व SC ST association मंडळ पदाधिकारी, कार्यकर्ते तथा सदस्यांना उपस्थित राहण्याचे जाहीर आवाहन. आयोजक मध्य railway zone, All India SC ST Railway Employees Association. चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर.
पवन प्रेम केलं सारले समान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.